मलकापूर. तर आता आपण उतरलोय कुठे रे? शेगावला. आता इथूनच आम्ही पहिला फ्रेश होणार आहे, मग तिथून आम्ही गजानन महाराजांचं दर्शन बिर्शन घेऊ. आता ही ऑटो केली आपण, डायरेक्ट दर्शनालाच जाऊ, तिथे फ्रेश वगैरे होऊ. आणि भाई किक मारतोय का गाडी चालू नाही होत. गाडी झाली चालू, सगळे मजा घेत आहे. चला निघूया.
चला जाऊ, चला पहिले.
आता मित्रांनो, तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालं आता आमचं आणि आता आम्ही
शेगावची फेमस.
शेगावची फेमस कचोरी आणि इकडे प्रसाद पण.
नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ निकम तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलाच असाल आणि आपण कुठं चाललो ते तुम्हाला थंबनेलवरूनच समजेल. आणि आता आपण आहोत कल्याण स्टेशनला. तुम्ही बघू शकता पाठीमागे स्टेशन आहे, म्हणजे स्टेशनवरतीच आहे मी. तर आता आपण आपली ट्रेन आहे 11 वाजाच्या दरम्यान आहे. तर ही ट्रेन आहे शालीमार सुपरफास्ट एक्सप्रेस आणि त्यात आपले मित्रसुद्धा आहेत. तर आता आपण जाणार आहोत ते म्हणजे मित्राच्या लग्नाला आणि आपले मित्रसुद्धा आहेत. तर चला आता ट्रेनची वाट बघूया आणि जाऊया खाली, आपला डब्बा कुठं लागतो ते बघूया आणि मग भेटूया डायरेक्ट ट्रेनमध्ये.
मित्रांनो, आत्ता कुठली आली? मुंबई मेल आलेला आहे, हावरा to Mumbai CST. तर आपली ट्रेन असणार आहे शालीमार सुपरफास्ट एक्सप्रेस आणि तिचा टायमिंग आहे 11. तर मित्रांनो, फायनली आपली गाडी आलेली आहे आणि आपला डब्बा आहे S7 आणि ही आलेली आहे आपली गाडी. S7 आपला डब्बा आहे. चला आता ट्रेनमध्ये चढताना दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, बघू शकता हा आपला डब्बा आहे आणि जाऊया आता आपण डब्यामध्ये आणि आपले मित्र कुठे आहेत ते बघूया. चला पुढं.
येस, या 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 या. एक मिनिट, आलोय आता आपण डब्यामध्ये. आणि आपला जो काय बोलतो प्रवीण, हलवू नको तिथं सगळा हलल बाजार.
या डब्यामध्ये बसा. मस्त एकदम.
हे आपले दोन मित्र आपल्या सोबतच असणार आहेत. रुचा बाई, चला थोडं बसून घेऊया, आराम करूया.
काय बोलतोस?
तर मित्रांनो आता आपल्याला भरपूर म्हणजे अर्धा तास झाला बसून. आता वाशिंदच्या पुढे आलोय आपण. हे आपल्याला किती टाइम लागणार आहे प्रवीण?
3.5 तास.
3.5 तास ना मित्र, 5 तास लागणार आहेत आपल्याला.
अजून का?
हा, नवरदेवाला विचार एकदा.
मग 8.5 तास, नवरदेव 8.5 तास सांगितलं.
आणि आता हे सर्व आता आम्ही बसलोय सध्या आणि बाईला भूक लागली, पण
तो चपातीचा डबा कोणता आहे?
या जेवायला.
त्याचा तो खोलतोय का बांधतोय?
अरे बांधतोय, चपात्या काढल्या.
हा काका चल. हा, तर चला आता पहिला स्टेशन आपल्याला कसा राहील, तिथं गाडी थांबली का आपण उतरू आणि तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवतो संध्याकाळचा, रात्रीचा.
अल्ट्रावाईड अँगल घे ना, अल्ट्रावाईड घे ना.
तर मित्रांनो 1 तासाची जर्नी झाली आणि पहिला आपलं स्टेशन आलाय तो म्हणजे कसारा. आणि बघू शकता आपले मित्र आहेत आणि दोन्ही आता आम्ही आबीच्या लग्नाला चाललोय. बाय काय विषय काय असणार आहे आबीच्या लग्नाचा?
अभिच्या लग्नाचा विषय फुल हार्ड करायचा आहे.
हा टेन्शन नाही, आपला काय तिकीट वगैरे आहे, टेन्शन नाही.
फक्त टिसनी पकडलं ना पाहिजे काय नाही.
आबीच्या लग्नाला धमाल करायची. चला भेटूया पुढच्या स्टेशनवर. कसाऱ्यावरून निघालो आता. आता पुढचं स्टेशन लागेल ते म्हणजे इगतपुरी. आणि जो नाईट व्ह्यू म्हणजे जो आपला जो इव्हिनिंगचा व्ह्यू तो आपल्याला काय बघायला नाही भेटणार, कारण ट्रेन आपली रात्रीची. बघू शकता एवढं दिसतंय, एकदम वातावरण थंड झालेलं आहे. चला आपल्या सीटवर जाऊया. तुझं तोंड पण नाही दिसत. भाई आडवा झाला आणि आता आम्ही पण आडवा होऊ. कसारा गेला ना भाई, तू किती वेळा आणतो त्याला परत. इगतपुरी आली मित्रांनो, इगतपुरीला आलोय आपण. मस्त थंडीचं वातावरण आहे, सगळीकडे धुकेच धुके. आता अजून दाटतील धुके थोड्या वेळात आमचे पण. तर मित्रांनो आपण आपल्या सेकंड स्टॉपवर आलोय, ते म्हणजे इगतपुरीला. समोर टाइम बघा, 1 वाजून 11 मिनिटं झालेत आणि दुसरा स्टॉप आहे आपला. आणि आपण आपल्या चॅनलमार्फत ना आपला पहिलाच प्रवास दाखवतोय ट्रेनचा, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहू. आणि सध्या बैलगाड्याचं क्षेत्र पावसामुळे आपल्या मुंबईमध्ये बंदच आहे, त्यामुळे नंतरच त्या व्हिडिओ बघायला भेटेल. आणि आपला मित्र आहे समोर प्रवीण, पहिल्यांदा तो पण आपल्या व्हिडिओत आलाय, म्हणजे कधी आम्ही कुठंच गेलो नव्हतो, लई दिवस झाले.
आणि प्रवीण, कसं वाटतंय तुला आज आपण चाललो, एवढा प्रवास कधी केलायस का?
कसाऱ्यातनं इगतपुरीला यायचा माझा एक चुकी झाली का रात्रीचे आलो, रात्रीच्या नव्हतं यायला पाहिजे. एवढा धोका आणि एवढं भारी वातावरण आहे ना, मी दिवसा बघितले, बाईकवरनं बघितले, पण मला ट्रेननी अनुभवायचा होता. पण रात्रीच्या प्रवासामुळे मला जरा तो तरी धोका दिसला. धोका दिसून मला एकदम बरं वाटलं.
आणि आपला विषय काय असणार आहे मेन, आपण कुठे चाललोय सांग काय?
अभि दादाच्या लग्नाला.
तर मित्रांनो भरपूर मजा करायची. आणि आता आम्ही दोघंच बाहेर आलोय, बाकी सर्व मेंबर आपले आतमध्ये आहेत, आराम करतायत. आम्ही जरा बाहेरचा व्ह्यू बघत होतो. मस्त धुक्याचं वातावरण आहे आणि थंडगार वातावरण आहे. जसं आपल्याकडे मुंबईमध्ये तसं नाही आहे.
लोणावळा.
हा लोणावळा टाईप फील आहे फुल. तर चला, ट्रेनचा पण आता टाइम होईल, 5 मिनिटाचा स्टॉप आहे. आपण परत आज जाऊ आणि भेटूया परत नेक्स्ट स्टेशनवरती, डायरेक्ट नाशिकला. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय. किती वाजले आता? नाशिकला आलोय आणि 2 वाजता, 2 वाजलेत नाशिकला यायला. अजून आपल्याला नाही नाही बोलता ते 300 ते 350 किलोमीटर जायचं आहे. आणि आपला पहिला ट्रेनचा प्रवास आहे, खूप मजा येते. हे सर्व मित्र आहेत आपले, सर्व फोटो वगैरे घेत आहेत. आणि हा पण आपला मित्र आहे. कसं वाटतंय त्यांना पण विचार. भाई कशी आहे थंडी वगैरे कशी आहे?
थंडी एवढी नाही, पण हाय बऱ्यापैकी चांगली आहे.
म्हणजे इगतपुरीमध्ये कशी लागली पण?
जराशी होती हॅरी पॉटर होती.
हॅरी पॉटरवाली थंडी होती मित्रांनो, एकदम धुकं वगैरे पसरलेलं होतं. आणि समोर बघू शकता रात्री 2 वाजले तरी स्टेशनवर भरपूर गर्दी आहे. आणि इकडे बघा. चला आता नेक्स्ट स्टेशन असणार आहे ते म्हणजे मनमाड. भेटूया डायरेक्ट मनमाडला. आता मोठं नाव येईल ना. चला आता नाशिक क्रॉस झालेलं आहे. अशा प्रकारे एक टप्पा अजून पार झाला. तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही मनमाड स्टेशन आलेलं आहे. आणि इकडे आता आम्ही सगळे आराम करतोय. एक वर, इकडे एक, इकडे एक, इकडे एक आणि इकडे मी आणि हा बघा एक. सर्व आता आराम करतोय. आता मनमाडला आम्ही बाहेर नाही जाणार, डायरेक्ट पुढच्या स्टेशनला बाहेर पडू. भेटूया पुढच्या स्टेशनवर. मित्रांनो बघता बघता सकाळ सुद्धा झाली. 4 वाजता आम्हाला झोप लागली. डायरेक्ट डोळे आता 6, 6:30लाच खुललेत. बहुतेक स्टॉप आम्ही मिस केले. झोपच तशी लागली होती, रात्रभर जागवतो आणि एकदा झोपलो झोपलो तो डायरेक्ट 6, 6:30ला उठलो. आणि समोर आता आपण जवळपास आलेलो आहे. अजून एका दीड तासाने पोहोचूच.
आताच एक स्टॉप आलाय, बोदवड.
भैया भैया, हॅलो हॅलो, साईड ये मनीषा भाई, घाबरू नको, चढ तू पहिले चढ.
आता आलोय बोदवडमध्ये.
चढ पहिले, घाबरू नको. अरे जाईल जाईल, तू चाल ना, चाल ना पटकन.
आणि मला वाटतं स्टॉप नाही इथं. अजून आपल्याला तरी एक तास जाईल. 8:15चा आपला टायमिंग आहे उतरायचा. चला जाऊया परत आज, कारण की ट्रेनचा जास्त मिनिटचा हॉल्ट वाटत नाही आहे इथे. मलकापूर. तर आता आपण उतरलोय कुठे रे? शेगावला. आता इथूनच आम्ही पहिला फ्रेश होणार आहे, मग तिथून आम्ही गजानन महाराजांचं दर्शन बिर्शन घेऊ. आणि सर्व बघू शकता अवतार आमचा कसं झालं आहे. 8 तास जरा गाडीत होतो, खूप टायर्ड आहे. आता इथून आम्हाला लवकर झोपण्याची व्यवस्था करायला लागेल. येस, बहुतेक जणांची आमची झोप नाही झाली. काय आता करणार, विषय हो बरोबर आहे, पॉईंट आहे.
ट्रेनमध्ये कोण काय झोपायला येतो का?
चला जाऊया, बघूया कुठे फ्रेश व्हायला भेटतात.
प्रवासाला येतो.
आता आलोय शेगाव ऑटो स्टँडला आलोय आणि समोर बघा प्रवीण चाललाय बॅग घेऊन. आता रिक्षा बघू इकडून, मग आम्ही बघू फ्रेश होण्याचं ठिकाण मंदिराच्या आसपास, तिकडे जाऊन दर्शन वगैरे घेऊ. पहिल्यांदा आलोय अकोल्यात शेगाव साईडला. चला जाऊया अजून पुढं. आता ही ऑटो केली आपण, डायरेक्ट दर्शनालाच जाऊ, तिथे फ्रेश वगैरे होऊ. आणि बाई किक मारतोय का गाडी चालू ना होत. गाडी झाली चालू, सगळे मजा घेत आहे. चला निघूया. चला तर आपली फ्रंट सीट असते प्रत्येक वेळेस, कारण की मी सर्वात बारीक आहे. मोठी मोठी माणसं सगळं पाठी टाकलेत बघा तुम्ही, आमच्यामधला सर्वात मोठा माणूस हा.
हो, याला सगळ्यात मोठा हे आहे.
चला
10 रुपये शेअरिंग
हे आता तुम्हाला सांगतो, 10 रुपये शेअरिंग आहे म्हणजे इथे शेगाव स्टेशनच्या इथून ना मंदिरापर्यंत जायला. आपण चला अजून किती वेळ, 5 मिनिटं लागतील का आपल्याला?
5 मिनिटं.
5 मिनिटात पोहोचू आपण तिकडे.
इथून 1.5 किलोमीटर लांब आहे.
1.5 किलोमीटरवर आहे, त्यामुळे काय जास्त लांब नाही. तर आलं तर सर्वांनी या दादांना भेटा, यांची रिक्षा असते दररोज. दररोज असते ना तुम्ही? ठीक आहे. आता तुझं काय म्हणणं आहे? दर्शन
मस्त, एक नंबर.
चला आता आम्ही पण थकलोय. समोर महाराजांचं मूर्ती आलेली आहे. महाराजांचा
तर मित्रांनो, आलोय आता आपण शेगावच्या मंदिराच्या आसपास. बाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. एवढं सकाळ सकाळी तिथं भरपूर क्राऊड आहे. आणि आता आम्ही आमच्या आंघोळीची व्यवस्था करतोय, ते म्हणजे हॉटेल वगैरे बघतो. आणि बाकी मेंबर्स पुढं चाललेत आणि आम्ही चाललोय दोघं पाठवून. चला जाऊया पुढे आणि मग दर्शन वगैरे घेऊया. पहिल्यांदा आलोय तर बघून घेऊया कसं कसं आहे इथलं नेचर आहे. इकडं मिठाई वगैरे सगळी लागलेली आहे. शेगाव कचोरी.
चला चला, जाऊ, चला पहिले.
तर आता मित्रांनो, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे झाली आणि चाललोय ते म्हणजे मंदिरावर दर्शन वगैरे घ्यायला. मी सर्वांच्या लास्ट आहे, सर्व पुढे गेले. चला जाऊया आतमध्ये मंदिरात, बघू काय काय कसं आहे म्हणजे मंदिर वगैरे आपण, कारण की इथे पहिल्यांदा आलो. आता मित्रांनो,
जरा दुकान वगैरे जाईल.
चला जाऊया आता आत.
दुपारी घे, दुपारी रात्री लागेल बरोबर. नाचायचं तर नाही रे, असं हलका हलका होईल ना लगेच.
कसं वाटतं टीका वगैरे एकदम परफेक्ट सगळ्यांना. रुचित आणि भाई हिरोच वाटतोय, भाईचा काही विषयच नाही. Thank you भाई. चला तर जाऊया श्रीच्या मंदिरात जाण्याचा मार्ग आणि चाललोय आता आपण आतमध्ये. एंट्री झालेली आहे.
होय मोठा.
श्रीच्या समाधी दर्शनाकडे, श्रीमुख दर्शनाकडे आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला. चपला वगैरे जमा केलेल्या आहेत. चांगली सिस्टीम होती तिथं चप्पल वगैरे जमा करायची. तर जाऊ आतमध्ये, दर्शन वगैरे घेऊ, तिथून परत मग आम्ही प्रस्थान करू ज्या कारणासाठी आपण आलेलो आहे.
चला तर जाऊया आता आतमध्ये, फोटोशूट वगैरे करू. तर आता आम्ही लाईनीत थांबलोय, भरपूर लाईन आहे. रुचित, संकेत आणि आपला प्रशांत आणि दर्शन वगैरे घेऊ आणि मग नंतर जाऊ बाहेर.
प्रशांत. अभिने मला नंबर तसा पाठवला, प्रशांत स्लॅश बंधू. मी पण सेव्ह केलाय.
तर मित्रांनो दर्शन वगैरे झालं आता आमचं आणि समोर बघू शकतो मी आता चाललोय ते म्हणजे महाप्रसादालयामध्ये. थोडा प्रसाद वगैरे खाऊ आणि मग बघू पुढचा प्रवास आपला. अजून आपल्याला अभिच्या घरी जायचं आहे. आज अभिची हळद आहे आपल्या मित्राची. सर्व एक्साइटमेंट आहे का नाही थोडीफार?
एक्साइटमेंट आहे.
भाई एवढ्या लांब आलो आपण खास आपल्या भावाच्या लग्नासाठी. तर चला जाऊयात आतमध्ये बघूया.
अभिला सांगते रे.
तर मित्रांनो दर्शन वगैरे झालं आता आमचं आणि आता आम्ही मागवले ते म्हणजे शेगावची फेमस कचोरी आणि इकडे प्रसाद पण आहे आपला.
शेगावची फेमस
घ्या पटापट घ्या, चला गरमागरम कचोरी आता मस्त बघू टेस्ट करून कशी वाटते बघूया.
कचोरीचा आस्वाद घेताना माननीय ब्लॉगर.
चला कशी आहे कचोरी भाई, चला टेस्ट करूया मग लवकरच.
एक नंबर आहे. खाऊन बघ, खाऊन बघ.
तर मित्रांनो तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं मंदिरातून आणि आलोय आता आम्ही स्टेशनवर. समोर बघू शकतो तुम्ही शेगाव स्टेशनवर आलोय. तर चला आजचा ब्लॉग एवढाच, आता आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू आणि आपले 2-3 दिवस सलग ब्लॉग येतील, त्यामुळं चॅनलवर कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपली व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.